नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजार मानधनवाढ असा प्रस्ताव दाखल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पाच हजार तर तीन हजार रुपये मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आला आहे. तर बघा मंडळी, बारा ऑगस्ट पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मुंबई हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका व साठ हजार मदतनीस आहेत. त्यांना बारा हजार रुपये मानधन आहे. मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षाची मागणी आहे. आशा सेविकांच्या मानधन दरमहा पंधरा हजार करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनात बळ आले आहे. अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीस यांना तीन हजार रुपये वाढ देण्यात यावी असा प्रस्ताव महिला विकास विभागाने वित्त विभागाला दिला आहे. तर मंडळी, अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजार मानधन वाढ प्रस्ताव मंजूर होईल का याबद्दल सविस्तर अपडेट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच जाणून घेऊया. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.